हॅलो मित्रांनो, कशा आहात आपण? I hope सर्वजण मजेत आहात आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करतात. आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत परस्पर संबंध. आता परस्पर संबंध हा जो घटक आहे बुद्धिमापन चाचणीचा, त्यावर 100% काय होत असतो तर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जात असतो. आता याचे वेगवेगळे प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. काही प्रश्न असतात अक्षरासंदर्भात, म्हणजे फक्त अल्फाबेट दिलेले असतात. काही विषयामध्ये फक्त अंक दिलेले असतात. काही प्रश्नांमध्ये अंक प्लस अल्फाबेट अक्षर ही दोन्ही दिलेली असतात. ओके, अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तसं आपण हा जो पॉईंट आहे तो 3 ते 4 व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोतच. शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ मी बनवत आहे, ते सुद्धा तुम्ही बघा. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो स्पेशली फोकस करतोय कशावर, तर अक्षरावर, म्हणजे परस्पर संबंध या विषय या घटकावर आधारित जे काही अक्षरांचे प्रश्न आहेत, अल्फाबेटचे जे प्रश्न आहेत ते कसे सॉल्व्ह करायचे, त्यासाठी कुठल्या ट्रिक्स वापरायच्या, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ थोडासा लेंदी असू शकतो, परंतु निश्चित तुमचा तो कामाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य बघा. ओके, चला तर आता वेळ न गमावता सुरुवात करूया मग परस्पर संबंध त्यातील अक्षर या घटकाला डिटेलमध्ये समजून घ्यायला. ओके, तर बघा, ज्यावेळेस तुम्ही परीक्षा कक्षात जाता त्यावेळेस सर्वप्रथम तुम्हाला गेल्यानंतर मी अगोदरही सांगितलेलं आहे तुम्हाला काय करायचं तर ABCD A पासून Z पर्यंत सर्व अल्फाबेट तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत आणि A पासून Z पर्यंत सरळ क्रमाने, म्हणजे सरळचा जो क्रम आहे 1 2 3 अशा प्रकारचे नंबरिंग तुम्हाला सगळ्याला देऊन घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे उलट क्रमांक पण तुम्हाला द्यायचे, म्हणजे झेडला 1 म्हणून अशा प्रकारे A पर्यंत 26 क्रमांकापर्यंत तुम्हाला नंबर द्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्वप्रथम ABCD तुम्हाला लिहून घ्यायची आहे. सेकंड थिंग, तुम्हाला ABCD अशी पण लिहून घ्यायची आहे, ABCD M पर्यंत, त्याच्या खाली N. Okay, म्हणजे 13 13 अल्फाबेट, सुरुवातीला 13 अल्फाबेट सरळ आणि 13 अल्फाबेट उलट अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला लिहून घ्यायची आहे, कारण याचा सुद्धा याच्यावर आधारित सुद्धा प्रश्न येत असतात आणि ते कसे येतात ते तुम्हाला मी समजून सांगणार आहेच. परंतु ह्या दोन्ही पद्धतीने तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम ABCD तुम्हाला लिहून घ्यायची आहे अल्फाबेटसाठी किंवा मग कुठलाही असो, त्यासाठी तुम्हाला याची गरज पडणारच आहे. तर आता आपण सुरुवात करतोय प्रश्न समजून घ्यायला, ट्रिक्स काय वापरल्या जातात आणि काय कशा प्रकारे उदाहरण सॉल्व्ह करायचे हे तुम्हाला मी समजून सांगणार आहे. आता ट्रिक्स ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. ओके, म्हणजे परस्पर संबंध या नावातच तुम्हाला कळून जाईल की काय, तर दोन गट दिलेले असतात, त्या दोन गटांमध्ये आता उदाहरण सरळ सरळ बघा तुमच्या समोर आहे. उदाहरण क्रमांक 1, त्यामध्ये तुम्हाला दिसतंय की हा एक गट आहे आणि हा एक गट आहे, यांच्या दोन्हीमध्ये काहीतरी एक परस्पर संबंध आहे. तोच संबंध तुम्हाला काय करायचा या पुढच्या गटामध्ये तुम्हाला दाखवायचा आहे. म्हणजे एक दिलेला असेल त्याच्यानुसार तुम्हाला काय करायचं तर पुढची रिकामी जागा तुम्हाला फिल करायची आहे. त्यासाठी तुमच्या समोर ऑप्शन दिलेले असतील, त्याचा योग्य वापर तुम्हाला करायचा आहे. ओके, समजतंय? तर बघा कशा प्रकारे सॉल्व्ह होतंय, हिच्यामध्ये काय परस्पर संबंध वापरला या तीन उदाहरणामध्ये ते आपण बघूया.
एक्झाम्पल आहे बघा DEF HIJ, DEF नंतर HIJ आलेला आहे. आता DEF बघा कुठे आहे, DEF सरळ आहे 1 2 3, त्यानंतर HIJ, त्यानंतर एक अल्फाबेट सोडून HIJ वापरलेला आहे, एक अल्फाबेट सोडून दिलेला आहे, G सोडून दिलेला आहे आणि HIJ चा वापर केलेला आहे. ओके, सरळ आहेत. आपल्याला आता पुढची जी काही आता अशा प्रकारचीच पुढची जोडी तुम्हाला लावायची आहे. आता दिलेलं आहे HIJ, पुन्हा आता काय दिलं आपल्याला पुढच्या याच्यामध्ये HIJ, म्हणजे हा HIJ दिलेला आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, पुन्हा एक अल्फाबेट सोडून द्यावा लागेल. जशा प्रकारे इथे सोडला होता, जी सोडून दिला होता, तशा प्रकारे आपल्याला के सोडून द्यावा लागेल आणि के नंतरचे 3 अल्फाबेट घ्यावे लागतील सरळ, ते म्हणजे LMN. Okay, मग इथे आहे का LMN उत्तर? येस, LMN दिलेला आहे, त्यामुळे LMN हे उत्तर आपल्याला सांगता येईल. सहसंबंध किती क्लिअर दिलेला आहे बघा त्यांनी. सुरुवातीला DEF एक अल्फाबेट सोडून दिला HIJ, आता पुन्हा त्यांनी HI दिलं, HIJ दिलं क्वेश्चनमध्ये, त्यामुळे आपल्याला नियमानुसार पहिल्याच्या जी परस्पर संबंध आहे तोच आपल्याला सेकंडमध्ये कंटिन्यू करायचा आहे, त्यामुळे आपण तिथे एक अल्फाबेट सोडून दिला आणि LMN अशा प्रकारचा आन्सर आपल्याला तिथे मिळालं. समजलं सर्वांना? प्रश्न व्यवस्थित बघायचा अगोदर कुठल्या प्रकारची ट्रिक तिथे वापरता येईल हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता पुढचं एक्झाम्पल बघूया. ओके, एक अल्फाबेट सोडून दिला होता हे लक्षात घ्या. अशा प्रकारे काय असेल, काही एक्झाम्पलमध्ये 2 अल्फाबेट सोडलेले असतील, काही एक्झाम्पलमध्ये 3 अल्फाबेट सोडलेले असतील. जर एका सरळ लाईनमध्ये जसं DEF आहे असे जर एका लाईनमध्ये दिलेले असतील सपोज, आणि इथे मध्ये 2-3 अल्फाबेट सोडून देतील आणि पुढचे पुन्हा लाईनमध्ये अल्फाबेट देतील. मग इथे जसं एक सोडले तसं 2 सोडलेले असतील, 3 सोडलेले असतील, हे थोडंसं विचारपूर्वक तुम्हाला बघायचं आहे. ओके, त्यानंतर दुसरं एक्झाम्पल बघूया, TSR. आता हे सुलट आहे बरं, सरळ आहे ते, आता उलट प्रकारचे आहेत. TSR आहे का, TSR, आता हे उलट प्रकारे सुरुवात झालेली आहे. PON, पुन्हा इथे Q सोडून दिलेला आहे आणि PON वापरलेला आहे, PON आहे का, उलट प्रकारे सगळं चालू आहे. त्यानंतर आता हा जो सहसंबंध आहे तोच तुम्हाला पुढच्यासाठी कंटिन्यू करायचा आहे. पुढच्यासाठी काय आहे, LKJ आहे का, LKJ, yes, LKJ उलट प्रकारे सगळं आहे. आता उलट प्रकारे LKJ म्हणल्यानंतर आपलं उलट पण काय करायला लागेल, आपल्याला एक अल्फाबेट सोडून द्यावा लागेल. एक अल्फाबेट सोडला तो म्हणजे कुठला, आय सोडून द्यावा लागेल आणि त्याच्यानंतर काय आहे तर HGF, हे त्याचं आन्सर आपल्या इथे मिळतंय. HGF आहे का? येस, HGF आहे, म्हणजे नंबर 2चा आन्सर आपल्यासमोर दिसून येईल की तुम्हाला ते आन्सर घ्यायचं आहे. सोपं आहे. इथे सुलट क्रमाने होतं, इथे उलट क्रमाने. नियम तोच आहे, एक अल्फाबेट सोडून पुढची काय तर तीन अल्फाबेट घेतलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे एक तर सरळ विचारतील किंवा मग उलट पद्धतीने पण विचारतील, म्हणजे सरळ सरळ क्रमाने असतील किंवा मग उलट क्रमाने पण काय केलेलं असेल तर प्रश्न विचारले जाऊ शकतात. ओके, I hope तुम्हाला दोन्ही एक्झाम्पल कळालेले आहेत. ओके, पुढचा एक्झाम्पल नंबर 3, BDF. BDFचा संबंध आहे त्याला IKM. आता BDF कुठे आहे? B हा झाला B, त्यानंतर D हा D आणि F. Okay, BDF. आता इथे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल कशा प्रकारे BDF, B नंतर C सोडून दिला आहे आणि D आणि F मध्ये काय सोडून दिलेलं आहे तर E सोडून दिलेलं आहे. म्हणजेच इथे आपल्याला दिसून येईल की +1 +1चा फॉर्म्युला वापरलेला आहे. म्हणजे बीच्या नंतर +1 D आणि डीच्या नंतर +1 तो म्हणजे काय तर F. एक अल्फाबेट सोडून जोडी घेतलेली आहे. IKM, BDF झाला, मग IKM बघूया काय IKM साठी काय वापरलेलं आहे त्यांनी. इथे BDF घेतलंय, BDF नंतर IKM. आता IKM, I याला एक म्हणूया, K 2 आणि M 3. इथे पण दोन अल्फाबेट सोडून दिलेले आहेत. इथे सुद्धा काय केलं त्यांनी, दोन अल्फाबेट सोडून दिलेले आहेत, ते म्हणजे J आणि L. मग आता हा जो काही संबंध आहे तो आपल्याला क्लिअर झालेला आहे की प्रत्येक अल्फाबेट नंतर, प्रत्येक दिलेल्या अल्फाबेट नंतर, गिवन अल्फाबेट नंतर एक अल्फाबेट सोडून पुढचा अल्फाबेट घेतलेला आहे दोन्ही ठिकाणी, BDF मध्ये आणि IKM मध्ये. तर सेम रूल तुम्हाला फॉलो करायचा कशासाठी, PRT साठी. आता PRT बघूया आपण. PRT बघा, P हा झाला P, त्यानंतर हा Q सोडून दिलेला आहे, R आणि T, बरोबर आहे. 1 2 3 प्रत्येक ठिकाणी एक एक अल्फाबेट सोडून दिलेला आहे इथे सुद्धा. तर PRT नंतर तुम्हाला काय करावं लागेल तर काय करावं लागेल, आता इथे बघा PRT नंतर पण तुम्हाला पुढची जोडी घ्यावी लागेल. पण इथे एक तुम्हाला एक लक्षात घ्यावं लागेल की इथे जे BDF आहे, BDF मध्ये आणि IKM मध्ये दोन अल्फाबेट सोडून दिले, आणखीन दोन, 1 आणि 2, म्हणजे याच्यानंतर दोन अल्फाबेट सोडून देऊन पुढची जोडी घेतलेली. मग आपल्याला पण इथे हेच करावं लागेल, PRT साठी सुद्धा 1 2 3 घेतलं, हे दोन जोडी सोडून द्यावं लागेल, 1 आणि 2 सोडून द्यावं लागेल, U आणि V सोडून द्यावं लागेल आणि त्यानंतर पुढचे अल्फाबेट घ्यावं लागतील ॲज पर the rule. मग W ला आपल्याला म्हणावं लागेल 1, X ला आपल्याला सोडावं लागेल, Y ला म्हणावं लागेल 2, Z ला आपल्याला सोडावं लागेल आणि तिथे घ्यावं लागेल आपल्याला नंबर 3, ते म्हणजे A. म्हणजे आन्सर येईल याचं W त्यानंतर YA, WYA त्याचा आन्सर येणार आहे. मला वाटतं तुम्हाला कळतंय मी काय सांगतोय थोडक्यामध्ये. इथे दोन अल्फाबेट सोडून दिले होते आणि नंतर IKM घेतला होता, त्यामुळं PRTचं जे आहे PRT त्याच्यानंतर आपल्याला दोन अल्फाबेट सोडून द्यावे लागतील आणि पुन्हा ॲज पर रूलनुसार एक एक अल्फाबेट सोडून आपल्याला अल्फाबेट घ्यावे लागतील. मग WYA हे आपला आन्सर मिळतंय. WIY दिलेलं आहे का? यस दिलेलं आहे. म्हणजे हे जर 3 नंबरचं जे आहे ते त्याचा आन्सर असणार आहे. इथे लॉजिक काय वापरलेलं आहे मला वाटतं तुम्हाला समजलेलं आहे. आता काय करूया, आणखीन काही एक्झाम्पल्स बघूया काही नवीन पद्धतीचे, जे तुम्हाला चांगल्या प्रकारे परस्पर संबंधावर अक्षरावर जे प्रश्न येतात ते कसे येतात ते तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. आता काही नवीन पद्धतीची उदाहरणं बघूयात, त्यावरून आपल्याला समजून जाईल की आता पहिले जे एक्झाम्पल बघितले आपण त्यामध्ये काय ते एका सिरियली सर्व अल्फाबेट आले होते. ओके, परंतु आता इथले जे एक्झाम्पल्स आहेत त्यामध्ये सिरियली ते आलेले नाहीत. जर आपण चार एक्झाम्पल बघितले तर वेगवेगळ्या पद्धतीचे एक्झाम्पल आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे नियम तिथे वापरले गेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे परस्पर संबंध वापरले गेले आहेत. तर एक बाय वन बाय वन आपण ते समजून घेऊया. तर पहिलं एक्झाम्पल बघा तुम्हाला DSF HWI. आता हे सिरियली नाही आहेत, त्यामुळे आपण सर्वप्रथम म्हणजे याचा अर्थ असा की याचे रिलेशन याच्यासोबत तर आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं, याचं रिलेशन कशासोबत येतं हे तुम्हाला याच्यात फाइंड आउट करायचं आहे. तर DSF इथे लिहून घेतलंय मी, DSF त्याच्या खाली लिहून घेतलंय HWJ. Okay, मग D आणि H मध्ये कितीचा फरक आहे, किती अल्फाबेटचा फरक आहे? D नंतर H किती नंबर आलेला आहे? 1 2 3, 3 अल्फाबेट सोडून H आलेला आहे, इथे +3 लिहिलंय. S नंतर W T U V म्हणजे 3 अल्फाबेट सोडून आले, त्यामुळे +3 लिहिलंय. +3चा अर्थ की जे दिलेला अल्फाबेट आहे त्याच्यानंतर कितव्या क्रमांकानंतर पुढचा अल्फाबेट आलेला आहे ते फाइंड आउट करायचे. आता F नंतर इथे F नंतर 3 अल्फाबेट सोडून द्या आपण, GHI सोडून दिलं, आपण लिहिलंय J, इथे दिलेलं आहे J. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपला 3 + 3चा काय दिसतो आपला इथं प्रोटोकॉल वापरलेला दिसतो, नियम वापरलेला दिसतोय. आणि तोच नियम तुम्हाला इथं फॉलो करायचा आहे MHK साठी. मग MHK साठी इथं लिहितोय मी MHK. M नंतर तिसरा अल्फाबेट कुठला आहे, तिसऱ्या तीनच्या नंतरचा, मग एम नंतर आहे N O P आणि Q, म्हणजे ते असणार आहे Q. 3 alphabet सोडून दिले आपण M नंतरचे आणि त्यानंतरचा अल्फाबेट घेतला तो आहे Q. त्याचप्रमाणे पुढचा आहे H. H नंतर पुन्हा 3 अल्फाबेट सोडून द्यायचे आहेत. H नंतर 3 अल्फाबेट सोडून द्या, I J K सोडून दिलं, Q, त्यानंतर L +3. K नंतर सेम थिंग तुम्हाला 3 अल्फाबेट सोडून द्यायचे, L M N सोडून दिला आहे O, म्हणजे आन्सर असणार आहे Q L O. Q L I मध्ये यस आहे, Q L O Q L O हे त्याचा आन्सर आहे आणि ते आन्सर आपल्या डोळ्यासमोर आहे. नंबर 2चा ऑप्शन आपल्याला लिहावं लागेल. पुढचं एक्झाम्पल बघूया, CRGETI. इथे काय प्रोटोकॉल वापरलेला आहे तो आता समजून घेऊया. त्यासाठी मी हे सरळ सरळ हे एक्झाम्पल खाली लिहून घेतोय.
हे एक्झाम्पल लिहून घेतोय, CRGETI, CRG. C आणि ई मध्ये कितीचा फरक आहे? सी आणि ई मध्ये फरक आहे एकचा, म्हणजे एक अल्फाबेट सोडून दिलेला आहे. सी आणि ई मध्ये एक अल्फाबेट सोडून दिलेला आहे. सीला ईशी आपण मॅच केलंय, आरला टीशी आणि जीला आयशी करावं लागेल. आरच्या नंतर टी येत आहे, आरच्या नंतर टी म्हणजे पुन्हा इथे एक अल्फाबेट सोडून दिलेला आहे, +1. जीच्या नंतर आय, जीच्या नंतर आय पुन्हा एक अल्फाबेट सोडून दिलेला आहे. तोच लॉजिक आपल्याला वापरायचं आहे KWO साठी. के नंतर एक अल्फाबेट सोडून द्या, काय एम. के नंतर एक अल्फाबेट सोडून दिला, एल सोडून दिला तर एम येत आहे. डब्ल्यू नंतर एक अल्फाबेट सोडून द्या, तो म्हणजे वाय. डब्ल्यू नंतर एक अल्फाबेट सोडला, एल एक अल्फाबेट सोडला म्हणजे एक्स आपल्याला लिहायचं आणि वाय लिहायचं आहे. ओ, ओ नंतर पुन्हा एक अल्फाबेट सोडून द्या तर आपल्याला दिसेल ते MYQ. मग इथे काय येईल पाहिजे तर MYQ. MYQ आहे का? येस आहे, MYQ म्हणजे सेकंड आन्सर आपल्याला तिथे दिसून येतं, बरोबर आहे. समजतं लॉजिक काय वापरलं गेलं? पहिल्याच्यात आपण बघितलं की 3 सोडलेले होते इथे, पहिल्याच्या 3 अल्फाबेट सोडून दिले होते, वगळले होते, इथे एक अल्फाबेट वगळलेला आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला काय करायचं तर लॉजिक वापरायचं असणार आहे. ओके, BRDEUG. आता BRDEUG इथे लिहितोय मी BRDEUG. Solve करण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ वाटलं तर पॉज करून तुम्ही सॉल्व करून बघू शकता. ओके, हे जे एक्झाम्पल आहे ते नंबर 3चं. ओके, तर सॉल्व करून सांगतोय, I hope तुम्ही ट्राय केला असेल. BRDEUG, B आणि ई मध्ये कितीचा फरक आहे? बी आणि ई मध्ये आहे 2 अल्फाबेटचा फरक, म्हणजे 2 अल्फाबेट सोडून देऊन ई आलेले आहे. आर आणि यू मध्ये सुद्धा 2 अल्फाबेटचा फरक आहे. डी आणि जी मध्ये, आता डी आणि जी मध्ये सुद्धा 2 अल्फाबेटचा फरक आहे. तोच प्रोटोकॉल आपल्याला वापरायचा पुढच्यासाठी ISK साठी. आय नंतर 2 अल्फाबेट सोडून द्या, तिथे येईल एल. एस नंतर 2 अल्फाबेट सोडून द्या, एल एस नंतर 2 अल्फाबेट आहे टी यू, इथे येईल व्ही. के नंतर 2 अल्फाबेट सोडून द्या, इथे येईल एन, म्हणजे LKLVN हे त्याचा आन्सर असणार आहे. नंबर 1चं त्याचा आन्सर आपल्याला दिसून येईल. ओके, आता पुढचं एक्झाम्पल आता हे जे आहे ते सॉल्व्ह करून बघूया. शेवटचं एक्झाम्पल आपल्या समोर आहे, काय दिलं बघा, ZUIVQE यांचा यांचा सहसंबंध आहे, म्हणजे ZUIVQE सहसंबंध आहे. आता झेड आणि व्ही मध्ये काय संबंध आहे? झेड सगळ्यात शेवटी आहे, आणि व्ही त्याच्या उलट येते, म्हणजे झेड आणि व्ही मध्ये -3चा संबंध आहे, म्हणजे -3 म्हणजे उलट क्रमाने आलेले आता लक्षात घ्या, झेड नंतर उलट आपल्याला यावं लागतंय 1 2 3, बरोबर, 1 2 3 अल्फाबेट आपण सोडून दिले आणि ते व्ही घेतलेला आहे. म्हणजे सरळ क्रमाचे जे एक्झाम्पल तसे उलट क्रमाचे पण एक्झाम्पल येऊ शकतात, हे मला थोडक्यात तुम्हाला इथे समजून सांगायचं आहे. तसे इथे 1 2 3 सहसंबंध होते, इथे 3 3 2 1 अशा प्रकारचे उलट क्रमाने सुद्धा प्रश्न दिले जाऊ शकतात. त्यामुळे प्रश्न सॉल्व्ह करताना व्यवस्थित विचारपूर्वक तुम्ही ते सॉल्व्ह करायचे आहेत. आता यू आणि क्यू मध्ये काय फरक आहे? यू आणि क्यू, यू आणि क्यू मध्ये 1 2 3, पुन्हा 3चा फरक आहे, -3, आणि ते पण -3चा फरक आहे आय आणि ई मध्ये, आय नंतर ई, 1 2 3, एच उलट क्रमाने आहेत. मग आता आर एम एफ याला सुद्धा आपला उलट क्रमाने जावं लागेल. आर एम एफचं बघा, आरच्या उलट 3 या, 1 2 3 इथे येईल एन, एमच्या उलट 3 या, 1 2 3 I, एफच्या 3 उलट जा, 1 2 3 बी, एन आय बी त्याचा आन्सर असला पाहिजेत. एन आय बी दिले का? एन आय बी दिले का ऑप्शनमध्ये? येस दिलेलं आहे, ते म्हणजे नंबर 1 एन आय बी हे त्याचा आन्सर असणार आहे. अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत परस्पर संबंध अक्षरावर अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. ओके, आणि हे तुम्हाला विचारपूर्वक काय करायचे तर सॉल्व्ह करायचे असणार आहेत. आता या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचणी असतील तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. सरळ क्रमाने उलट क्रमाने अशा प्रकारे प्रश्न असेल. त्यानंतर अल्फाबेटमध्ये गॅप दिला असेल 1 2 3, ओके, अशा प्रकारे प्रश्न येऊ शकतात. ओके, गटाचा गटाचे संबंध असेल, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. जे मी आज सांगितलेले तुम्हाला जे काही 8-7 एक्झाम्पल आहेत ते सॉल्व्ह करून बघा. काही अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला काय होत राहील तर येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत thank you and take care.